चव्हाण साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। ताई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। ताई, तुम आगे बढ़ो।
टायगर अभी टायगर अभी टायगर अभी
जिंदा है। जिंदा है। जिंदा है। अशोकराव चव्हाण साहेबांचा। अशोकराव चव्हाण, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ। ताई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
मुदखेड शहरामध्ये होणाऱ्या या विराट सभेला या ठिकाणी उपस्थित असलेल्या आपल्या भाजपाच्या उमेदवार श्रीजया चव्हाण, या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले कवळे गुरुजी, प्रवीण गायकवाड, बालाजी खटिंग, नारायण कोत्तावार, श्याम चंद्रे, माधव कदम, संजय औलवार, मैसाजी भांगे, शंकर राठी, केशव कदम, कोमल जयस्वाल, गोविंद सेठ कालानी, संजय सोनटक्के, सचिन माने, मोहम्मद बुरहान, सुनील शेट्टे, सुरेश शेट्टे, राहुल चौदंते, शेख जमील भाई, प्रभाकर पांचाळ, मोहम्मद वसीम, मुकेश कांबळे, शेख मुर्तुजा, सय्यद जानी मामू, रफीक भाई मसालेवाले, सलाम sir.
Hello, mic check, hello, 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 mic check, hello.
Gangadhar Dange, Nitin Chaudante,
Hello, hello, mic check, hello, hello.
Sheikh भाई चौधरी, गजानन कमळे, दैवशाला पांचाळ, संजय चव्हाण, शांताबाई चव्हाण, मनोज कमटे, रुक्मिणीबाई चटवार, संजय कोलते, संतोष पांडागळे, पत्रकार अब्दुल सत्तारभाई, आज या विराट सभेमध्ये सहभागी झालेल्या माझ्या सर्व लाडक्या बहिणी, उपस्थित सर्व माझे तरुण सहकारी, सर्व मुदखेडवासियांना, ज्येष्ठ मंडळींना या ठिकाणी विनम्रपणे नमस्कार करतो, आपले आभार मानतो. आपल्या सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो. आज हा विशाल जनसमुदाय, ही विराट सभा, मुदखेडच्या इतिहासामध्ये एवढी विराट सभा मी कधीही पाहिली नव्हती. आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी माझ्या बहिणी, माझे भाऊ, माझे तरुण सहकारी, ज्येष्ठ मंडळी, मित्र हो, ही खरी मुदखेडची ताकद आहे. अशोक चव्हाणावर प्रेम करणारा, अशोक चव्हाणाला ताकद देणारा, अशोक चव्हाणांवर वर्षानुवर्ष ज्याला काही मिळालं नाही, तो सुद्धा आज प्रामाणिकपणे मला साथ देत आहे. जोरदार टाळ्या या सर्व माझ्या मित्रांसाठी, ज्यांनी पदाची लालसा ठेवली नाही. अरे, अच्छे दिन में लड्डू खाने तो सभी आ जाते हैं, परंतु राजनीतीमध्ये मी कुठे आहे, कुठे नाही याची पर्वा केली नाही. लोक मला म्हणाले, "सर, जहां तुम वहां हम है आपके साथ में." आणि त्यामुळे आपले मी त्रिवार अभिनंदन करतो, आपले आभार मानतो की आपल्या सर्वांची उपस्थिती, आपल्या सर्वांची या ठिकाणी येण्यामुळे माझी ताकद वाढली, माझं बळ वाढलं, माझी हिंमत वाढली. या ठिकाणी मला अभिनंदन करायचंय, माझे मुस्लिम बांधव सुद्धा या ठिकाणी मला समर्थन देत आहेत. जोरदार टाळ्या माझ्या मुस्लिम बांधवांसाठी, जोरदार टाळ्या माझ्या दलित बांधवांसाठी, जोरदार टाळ्या माझ्या ओबीसीसाठी, माझ्या मराठ्यांसाठी, माझ्या ओपन समाजासाठी. मित्रों, अशोक चव्हाण सबका है, अशोक चव्हाण सबका है. तुम्ही माझ्या बरोबर, मी तुमच्या बरोबर. या मुदखेडमध्ये, या मुदखेडचा सर्वांगीण विकास इतके वर्ष तुम्ही पाहिला, इतक्या वर्षावर तुम्हाला आजमावलं आणि तुम्हाला माहित आहे, अशोक चव्हाण जे बोलतो ते करून दाखवतो. अशोक चव्हाण जो बोलता है और बोलने के बाद फिर अपने आप की भी नहीं सुनता. म्हणजे मी जे बोललो, जे कबूल केलं, ते मग मी कोणाचे ऐकत नाही. जे मला वाटलं, लोकांनी सांगितलं, उस गरीब आदमी का विश्वास मेरे साथ है. त्या सामान्य माणसाचा विश्वास माझ्या बरोबर आहे, जनसामान्य माझ्या बरोबर आहे आणि म्हणून हा विश्वास माझ्यावर तुम्ही कायम ठेवाल. माझ्याकडून असं काही घडणार नाही, असं कृत्य कधी घडणार नाही की ज्यामुळे तुमचा विश्वास तुटेल. असं मी कधी वागलो नाही आणि वागणार नाही. मित्रों, सब आ रहे भोकर में. तेलंगाना का मुख्यमंत्री आ रहा, कर्नाटक का मुख्यमंत्री आ रहा है, उधर से दिल्ली से लोग आ रहे हैं. ये सबको भोकर क्यों पसंद है भाई?
मित्र, भाषण सर्वांची ऐकली मी. भाषण काय? अशोक चव्हाणाला संपवायचं, अशोक चव्हाण संपला पाहिजे. अशोक, अरे आहे, अशोक चव्हाणांनी राम जिकडे होते तिथे प्रामाणिकपणे काम केलं. अशोक चव्हाण डुप्लिकेट नाहीये. अशोक चव्हाणाला जे काम सोपवलं ते काम अशोक चव्हाणांनी प्रामाणिकपणे केलं. या मुदखेडच्या सर्वांगीण विकासाकरता माझ्या आयुष्यातले 25, 30, 40 वर्ष मी घातली, पण मुदखेडच्या लोकांची मी कधी गद्दारी केली नाही. मुदखेडच्या लोकांना मी कधी काही खाली पाहायची वेळ आली नाही. या मुदखेड शहराचा सर्वांगीण विकास, या मुदखेड तालुक्याचा सर्वांगीण विकास, ज्या मुदखेडने हैदराबाद मुक्ती संग्रामाचा इतिहास जरी पाहिला, अनुभवला, त्या स्वातंत्र्य सैनिकाला मी अभिवादन करतो की त्यांच्यामुळे आज जे का आम्ही आहोत, आमच्या स्वातंत्र्य सैनिकांमुळे आहोत, की ज्या स्वातंत्र्य सैनिकांनी आम्हाला भरभरून आशीर्वाद दिले. साहेबराव देश बारडकर, शंकरराव चव्हाण, एकेकाळचे या ठिकाणचे स्वातंत्र्य सैनिक, ज्यांनी आपल्या मेहनतीतून हा मराठवाडा बांधला. गोविंदभाई श्रॉफ असतील, देशामधल्या सगळ्या ऐतिहासिक घटना जर आपण पाहिला तर मला सांगा, आपल्या या पूर्वजांनी जर आपल्यासाठी साथ जर त्यावेळेस मेहनत घेतली नसती तर आम्ही आज इथे असतो का? आज आम्ही आहोत ते आमच्या पूर्वजांच्या मेहनतीमुळे. पण फक्त पूर्वजांची मेहनत नाही, आमचंही कर्तृत्व त्याच्यामध्ये आम्ही टाकलेलं आहे. आमचंही कर्तृत्व आम्ही त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि या कर्तृत्वाच्या माध्यमातून माझ्या मुदखेडवासियांना, मग ते शहर असो किंवा ग्रामीण असो, माझ्या भोकर असो किंवा अर्धापूर असो, या भागातल्या लोकांना मी कधी कमी पडू दिलं नाही आणि कमी पडू देणार नाही, हे मला मुद्दा या ठिकाणी सांगितलं पाहिजे. मित्र, आज या ठिकाणी येत असताना मला जरूर सांगितलं पाहिजे, आज माझ्या विरोधकांनी माझ्यावर टीका केली. टीकेचं मला काही वाटत नाही. लोकशाहीमध्ये टीका होत असते, लोकशाहीमध्ये विरोधी बोलणारी माणसं असतात. पण मला हे मुद्दाम सांगितलं पाहिजे की आज भूमिपुत्राच्या बाबतीमध्ये बोललं जातं, भूमिपुत्र, भूमिपुत्र, भूमिपुत्र. ताई माझी येळेगावची शेतकरी आहे, ताई माझी येळेगावची शेतकरी आहे.
मग तुम्हाला जर आम्ही भूमिपुत्र वाटत नसेल, मग तुमच्या पोस्टरवर शंकरराव चव्हाणचा फोटो घालायची काय गरज आहे तुम्हाला? हो, मला विरोधकांना सवाल करायचा आहे, तुम्हाला आम्ही जर भूमिपुत्र वाटत नाही तर तुमच्या पोस्टरवर शंकरराव चव्हाणांचा फोटो का घालायची गरज आहे तुम्हाला पडते? स्वतःच्या बापाचं घालू ना. मित्र, हे वेगवेगळ्या गोष्टी सांगून तुमचं मत बहकवण्याचा प्रयत्न करतात, वेगवेगळ्या गोष्टी तुम्हाला सांगून तुमचं मत डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न करतात. कधी आले मुदखेडला? कधी कामं केली? ते स्वतःला भूमिपुत्र म्हणतात. हे भूमिपुत्र शेतकरी नाही, गरीब शेतकऱ्याचा मुलगा नाही, हा तर आडत व्यापारी आहे. हा आडत व्यापारी, तुम्हाला म्हणत नाही मी, माफ करा, तुम्हाला कोणाला म्हणत नाही. हा तर आडत व्यापारी, आपला जो चप्पू पप्पू आहे ना, तो आडत व्यापारी आहे. आडत व्यापारी आहे तो काय शेतकरी म्हणून स्वतःला सांग?
पेट्रोल पंप आहे.
पेट्रोल पंप व्यापारी आहे, शेतकरी नाही, हा तर आडत व्यापारी आहे.
20 एकर 20 एकर
आणि मला सांगा, आजच्या निवडणुकीमध्ये जी चर्चा होते भूमिपुत्राची, मला त्यांना अमित देशमुखांना प्रश्न करायचा आहे, जर तुम्ही म्हणता की हे भूमिपुत्र नाहीत, की पोटनिवडणुकीमध्ये किंवा निवडणुकीमध्ये यांना मतं देऊ नका, मला विचारायचं त्यांना, वायनाडमध्ये इलेक्शन चालू आहे केरळामध्ये, वायनाडचे उमेदवार काँग्रेसचे तिथले भूमिपुत्र आहेत का? आहेत का? आहेत का? तिकडे ह्यांना पाठवा भाषण करायला, तिकडे ह्यांना पाठवा भाषण करायला आणि तिकडे भाषण करून यांना सांगू द्या की भूमिपुत्र कोणाला म्हणतात ते. उत्तर द्या मला, उत्तर द्या. अनेक पद्धतीने मित्र हो, आज आपल्याला काही नाही काही गोष्टी सांग आणि काय म्हणतात, ही वेळ आहे म्हणे, ही वेळ आहे कसली? तर मग मुक्ती संग्रामाप्रमाणे अशोक चव्हाणांचा मुक्ती संग्राम, अशोक चव्हाणांपासून हा जिल्हा, हा राज्य मुक्त करण्याची वेळ आलेली आहे. मला माझ्या या लहान भावाला एवढंच सांगायचं आहे, अरे बाबा, पहिल्यांदा मुक्ती संग्रामाचा अभ्यास कर. मुक्ती संग्रामाच्या अगोदर बोलायचं, आमच्या स्वातंत्र्य सैनिकाचा अपमान करण्याचा अधिकार तुला कोणी दिलेला नाही. या राजकीय भाषण करून स्वातंत्र्य सैनिकाचा अपमान करू नकोस. अशा सगळ्या भाषणं करायची, लोकांची दिशाभूल करायची, हा जो उद्योग सुरू आहे हा जनतेने ओळखला पाहिजे. अरे, जब तक जनता मेरे साथ है, मला कोणी मारू शकत नाही, राजकारणातून मला कोणी संपवू शकत नाही.
मैं आपके साथ हूं. आणि त्यामुळे मला एवढं सांगायचं आहे मित्र, ही निवडणूक आपल्याला समजून घेतली पाहिजे. ही निवडणूक कशा करता आहे. माझ्या महिलांची उपस्थिती यासाठी सांगते, या सगळ्या माझ्या लाडक्या बहिणी आहे की नाही? हात वर करा लाडक्या बहिणींनो. बघा, लाडक्या बहिणी खुश आहेत की नाही? यावेळी दिवाळी चांगली झाली की नाही? काय केले पैसे? सांगून नवरा बघत नाही, चिंता करू नका. काय केले पैसे? साडी आणली, मुलांना कपडे आणले, घरी मिठाई आणली. जनता खुश आहे. आपल्या सरकारने लाडक्या बहिणीच्या अकाउंटला 7,500 रुपये जमा केले. नुसती घोषणा केली नाही, तुमच्या अकाउंटला पैसे जमा झाले की नाही? झाले की नाही? झाले की नाही? किती खुश आहे. नवऱ्याला माहीत सांगू नका, काढून घेतली नाही तर पैसे. माझी लाडकी बहीण आज खुश आहे. माझ्या लाडकीच्या बहिणीच्या तोंडावर हास्य आहे. माझ्या लाडकीला बहिणीला माहिती आहे की मला वर्षामध्ये 3 गॅस सिलेंडर मला मिळणार. मग दिवाळीला मिळेल, रक्षाबंधनाला मिळू शकते, घरी काही कार्यक्रमाला मिळू शकते, दिवाळीला मिळू शकते, दसऱ्याला मिळू शकते. तुम्हाला पाहिजे तेव्हा वर्षातून तुम्ही 3 गॅस सिलेंडर घेऊ शकता. आपल्या सरकारने दिले, आपल्या सरकारने दिलंय, आहे की नाही? आहे की नाही? मग आता मला सांगा, आपल्याला या योजना चालू ठेवायच्या की बंद करायच्या? चालू ठेवायच्या ना? हा, बंद करायच्या नाही. काँग्रेसवाले कोर्टात गेले होते, काँग्रेसवाले कोर्टात गेले होते आणि कोर्टात घेऊन त्यांनी कोर्टात सांगितलं, हे लाडकी बहीण योजना बंद करा, या योजना बंद करा. कोर्टाने फेकून दिला कागद, कोर्टाने कागद फेकून दिला आणि कोर्टाने सांगितलं की आम्ही ही योजना बंद करणार नाही. मग आता तुमच्या योजना चालू राहणार. आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितलं परवा बारडला, मुख्यमंत्र्यांनी परवा बारडला सांगितलं, आता 1500 आहेत, इलेक्शनमध्ये निवडून द्या, 1500चे 2100 रुपये आम्ही करणार. किती? 2100 रुपये. 1500चे 2100. निवडून आल्यावर आमच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. कर्जमाफी करणार, कर्जमाफी करणार, मुलांना रोजगार देणार. आज मुलांच्या रोजगाराकरता महिन्याला 6,000 रुपये, 8,000 रुपये, 10,000 रुपये आज सरकार देत आहे. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा, आम्ही सर्वजण मिळून महाराष्ट्रामध्ये आपलं कमळाचं सरकार आलं पाहिजे, ही आपल्या सर्वांना विनम्रपणे विनंती मला करायची मित्र.
आपलं सरकार देणारं सरकार, आपलं सरकार देणारं सरकार आहे. आपलं सरकार तुमच्या खिशातून, गरिबाच्या खिशातून पैसे काढून घेणारं सरकार नाही. मला मुदखेडवासियातल्या गरीबातल्या गरीब क्षेत्रामध्ये काम करायचं. पाणी पुरवठ्याची योजना चालू केली आहे, थोडा वेळ लागतोय मला माहिती आहे, पण पाणी घराघरात नळ, आज अर्धापूरच्या घराघरात नळ आहे, घराघरात पाणी आहे. भोकरमध्ये घराघरात नळ आहे, घराघरात पाणी आहे. मुदखेडला सुद्धा घराघरात नळ होणार आहे, घराघरात पाणी मिळणार आहे. मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. कुठे जायची गरज नाही, डोक्यावर हंडा घेऊन जायची गरज नाही माझ्या बहिणीला. मुदखेडमध्ये घराघरामध्ये नल, नल, नल द्वारा जल. मुख्यमंत्रीची घोषणा, जल जीवन मिशन, केंद्र सरकारने योजना आणली आणि योजनेच्या माध्यमातून घराघरामध्ये आमच्या सामान्य स्त्रियांना, सामान्य कुटुंबाला आज जो त्रास होतो तो त्रास आगामी काळामध्ये होणार नाही. 90% पैसा केंद्र सरकार देत आहे. मला सांगा, आपला खासदार जो आपल्याला निवडून द्यायचा आहे, आपला खासदार जो निवडून द्यायचा आहे, तो मोदींना साथ देणारा पाहिजे की नाही? पाहिजे की नाही? आपला खासदार विरोधी पक्षात बसून ओरडणारा खासदार आम्हाला नको. सत्ताधारी पक्षामध्ये बसून आमच्या रेल्वेची कामं, आमच्या रेल्वेची कामं करणारा, आमच्याकडे टेलिफोनची कामं करणारा, आमच्याकडे विमानसेवेची कामं करणारा, आमच्या स्टेशनला, मुदखेड स्टेशनला जोरदारपणे सुशोभीकरण काम करणारा सरकार, आमच्या फुलवाले, आमच्या मुदखेडच्या फुलवाल्यांना आमची फुलं हैदराबाद, मुंबई, दिल्लीला पाठवणारा आमचा प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदींना साथ देणारा आम्हाला पंतप्रधान पाहिजे. आणि म्हणून लोकसभेला निशाणी आपली कमळ आणि विधानसभेला दोन मशीन आहेत, तिथेही कमळ. 3 नंबरचं बटन आपल्या ताईचं आहे, 3 नंबरचं बटन आपल्या ताईचं आहे. आणि त्यामुळे इकडे ताईला मतदान बटन दाबून कमळावर, इकडे आपले उमेदवार हंबर्डे यांच्या निशाणी व कमळ बटन दाबून दोघांना विजय करा आणि बघा किती जोरदारपणे आपण काम करू, एक जबरदस्त काम करू. या मुदखेडमध्ये आज मला विनम्रपणे अभिवादन केलं पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांच्या सगळ्या या क्षेत्रामध्ये मोठं काम करणारी अनेक कार्यकर्ते आहेत. ज्या बाबासाहेबांनी देशाला संविधान दिलं, मागच्या निवडणुकीत काय झालं? अफवा पसरवली. मागच्या निवडणुकीत अफवा पसरवली की मोदी साहेब आले तर संविधान बदलणार, अब की बार 400 पार जे म्हणलो, लोकांना वाटलं संविधान बदलणार. खोटं नाटक प्रचार काँग्रेसने केला, संविधान बदलणार, एससीचं आरक्षण जाणार, एसटीचं आरक्षण जाणार. तुम्हाला वाटलं होतं की नाही असं खोटं वाटलं होतं तुम्हाला?
हे सगळं खोटा नाटा प्रचार या काँग्रेसवाल्यांनी केला, म्हणून मागच्या वेळेस जागा आपली लोकसभेची गेली. मला मुद्दाम सांगितलं पाहिजे, मला मुद्दाम सांगितलं पाहिजे मित्र, असं काही घडलं का? मोदी साहेब देशाचे प्रधानमंत्री पदाची शपथ घेताना जात असताना संसदेमध्ये गेले आणि संविधानासमोर आपलं डोकं खाली ठेवलं, अभिवादन केलं आणि नंतर शपथ घेतली. बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान, मोदी साहेब संसदेमध्ये गेले, आधी संसदेमध्ये जाऊन त्या ठिकाणी नतमस्तक झाले आणि नंतर शपथविधी प्रधानमंत्री म्हणून त्यांनी घेतली. केवढा मोठं हे काम! आणि त्यांनी जाहीरपणे सांगितलं की आम्ही संविधान बदलण्याचा विषय कधी घेतलेला नव्हता आणि भाजप कधीही संविधान बदलणार नाही. आणि SC आणि STचं आरक्षण, SC आणि STचं आरक्षण कधीही आम्ही बदलणार नाही. हे कोणी सांगितलं? मोदी साहेबांनी सांगितलं. तेव्हा खोटा प्रचार करून तुमची मतं खराब करण्याकरता हा सगळा उद्योग चाललाय. सुप्रीम कोर्टाने सुद्धा सांगितलंय की संविधान कुठल्याही राजकीय पक्ष कोणी जरी आला तर संविधानाचा मूळ गाभा कधी बदलता येणार नाही. आणि म्हणून तुम्हाला सावध करायचंय, तुम्हाला मला सावध करायचंय. बाहेर सोशल मीडियावर खोटा नाटा प्रचार करून तुमची मतं खराब करण्याचा कार्यक्रम चालू आहे. तुम्हाला माहिती आहे, काल मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये अपप्रचार, खोट्या गोष्टी करणारं तीन माणसं पकडली का? काल भोकरला पकडली, माहिती आहे का तुम्हाला? काल भोकरला तीन माणसं पकडली आणि ते काय सांगत होते की तुम्ही काँग्रेसला मतदान करा, असं जरांगे पाटलांनी सांगितलं. त्यांनी प्रचार केला की तुम्ही, जरांगे पाटलांचा आदेश आहे की तुम्ही त्या ठिकाणी काँग्रेसला मतदान करा. पकडल्यावर पळून गेले, पकडल्यावर पळून गेले. आणि आज जरांगे पाटलांनी स्टेटमेंट काढलंय, आज जरांगे पाटील स्टेटमेंट काढलंय, मी कोणालाही पाठवलेलं नाही, मी कोणालाही पाठवलेलं नाही आणि कोणालाही मतदान करा म्हणून सांगितलेलं नाही. माझ्या नावाचा दुरुपयोग मंडळी, आजच्या TV9ला बघा, आजच्या TV9ला क्लिपिंग बघा. जरांगे पाटील म्हणाले, मी कोणालाही सांगितलं नाही, कोणाला मतदान करा असंही सांगितलं नाहीये, त्याच्यामुळे माझा नावाचा दुरुपयोग ही मंडळी करत आहे. आणि म्हणून मला मित्रांनो सांगायचंय, जो जरांगे पाटलांचं नाव खोटं वापरून तुमची मतं घेत असेल तर त्याला मतदान करायचं नाही.
त्यांना मतदान करायचं नाही. कालच्या प्रकरणाचा खुलासा, कालच्या प्रकरणाचा खुलासा जे पकडले त्यांनी आधी करावा, उमेदवाराने आधी करावा, काँग्रेसच्या उमेदवाराने खुलासा करावा की जरांगे पाटलांचा नावाचा उल्लेख खोटा नाटक करून तुम्ही जरांगे पाटलांना बदनाम का करता? ही चळवळ ही कुठल्या पक्षाची नाहीये, ती मराठा समाजाच्या न्याय हक्काची लढाई आहे जे जरांगे पाटील लढतायत. आणि मग त्यांना बदनाम करण्याचं काम जे कोणी करत असेल त्याला मतदान करायचं नाही. मित्र, मला मुद्दा या ठिकाणी सांगायचं. कालची घटना किती खोटं, किती नाटक चालू आहे मित्र. आणि मग मला सांगायचं आहे, ही निवडणूक विचाराची निवडणूक आहे, ही निवडणूक मुदखेडच्या विकासाची निवडणूक आहे, ही निवडणूक महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासाकरता 5 वर्षाकरता दिलेलं सरकार, 5 वर्षामध्ये पुढे आपलं येणार सरकार आपलं पाहिजे, आपलं सरकार पाहिजे, लाडक्या बहिणीचं सरकार पाहिजे, लाडक्या भावाचं सरकार पाहिजे, लाडक्या आजोबाचं सरकार पाहिजे, आपल्या सर्वांचं सरकार पाहिजे, तर आपली कामं होणार आहेत. मित्रांनो, मला आभार मानायचे सर्व आमच्या बांधवांचे. माझे मुस्लिम बांधव सुद्धा रस्त्यावर आले आणि म्हणले, "साहब, हमको पार्टी को नहीं देखना है, हमको आपको देखना है, आपको देख के हम वोट करेंगे." आभार, धन्यवाद आपका, आपको धन्यवाद, आपको सलाम करता हूं मैं. अशोक चव्हाण सबका मी म्हणाला सुरुवात, मैं जो आज हूं वही अभी हूं और जो अभी हूं आगे भी मैं वही रहूंगा, सबके साथ में रहूंगा. आपने मुझे पिछले 15 से 25 साल से आपने मुझे आजमाया है, मैं सबका हूं. मेरे मुदखेड के लिए, मेरे मुदखेड के हर वो व्यक्ति के लिए मैं हूं जो विकास के काम में मेरे साथ. आज अंडरब्रिज बन गया, विकास हो गया, रास्ते बन गए, बिल्डिंग्स बन गई, घर हर घर में पानी लाने के लिए पाइपलाइन का काम चालू हो गया. डेवलपमेंट थांबले का मुदखेडचं दादा पद्धत? अब स्टेडियम बनाएंगे आप, उत्तम बच्चों को खेलने के लिए एक बढ़िया स्टेडियम बनाएंगे मेरे बच्चों के. मेरी दीदी ने बोला आज, दीदी म्हणाली की मला आमच्या मुलांच्या शिक्षणाचे मला लक्ष द्यायचं, मला पुढचे 5 वर्ष केंद्रित लक्ष या गोष्टीवर करायचं आहे. आगामी काळामध्ये हाताला काम पाहिजे, मेरे नौजवान साथी के हाथ को काम देना. आणि ते काम द्यायचं असेल तर पुढच्या 5 वर्षामध्ये नांदेडमध्ये मी परवा भेटलो, दिवाळीला आलो होतो, दिवाळीला मुदखेडची माझी मुलं भेटली, कोणी IIT केलंय, कोणी इंजिनिअरिंग केलेलं आहे. ही आमची सगळी मुलं शिकून सवरून आज पुण्यामध्ये सर्व्हिस करतायत, आज पुण्यात सर्व्हिस करतायत. मला हे बघायचं आहे, माझा इथला शिकलेला मुलगा मुंबई पुण्यात न जाता मुदखेडच्या इंडस्ट्रीमध्ये, मुदखेडच्या कारखान्यामध्ये लागला पाहिजे.
आणि त्याला कुठे बाहेर जाऊन मुंबई पुण्याला जायला हरकत नाही. पण त्याचं कुटुंब, त्याची आई, त्याचे वडील आज चिंता करतात, माझा मुलगा माझ्याजवळ राहायला पाहिजे, माझी मुलगी माझ्याजवळ राहिली पाहिजे, तिला शिक्षण देता आलं पाहिजे आणि माझ्या म्हाताऱ्या उतरत्या वयामध्ये माझ्या मुलाचा आधार मला असला पाहिजे. ही अपेक्षा माझ्या इथे बसल्या तमाम माझ्या माता आहे की नाही? बरोबर आहे की नाही? सगळ्यांच्या अशा अपेक्षा आहे की माझ्या कुटुंबाला आधार देणारा माझा मुलगा माझ्यावर राहायला पाहिजे. मित्रांनो, तमाम माझ्या मित्रांचे मी आभार मानेन. भरपूर मेहनत घेणारे, भरपूर साथ देणारे हे सगळे आमचे कार्यकर्ते आहेत. केंद्र सरकारने अनेक योजना घोषित करत असताना मला मुद्दा हाही गोष्टी उल्लेख केला पाहिजे. आज केंद्र सरकारने अनेक योजनामध्ये किमान आधारभूत किंमत वाढवली. शेतकऱ्यांचा मुद्दा लक्षात ठेवा, शेतकऱ्यांचा प्रश्न. किमान आधारभूत, परवा सोयाबीनची किंमत सुद्धा आधारभूत किंमत 6000 रुपये मोदी साहेबांनी घोषित केली सोयाबीनला. म्हणजे सोयाबीनचा भाव जरी पडला तर केंद्र सरकार सोयाबीन खरेदी करेल आणि 6000 रुपयापेक्षा कमी नाही हे सरकारने घोषित केलं. त्यामुळे शेतकऱ्यांना फार मोठा दिलासा मिळाला याच्यात. शेतकऱ्यांना फार मोठा दिलासा मिळाला आणि म्हणून हे सरकार शेतकऱ्यांचं आहे, तरुणांचं आहे, माता भगिनींचं आहे, सर्वांसाठी असलेलं केंद्रातलं सरकार, राज्यातलं सरकार मित्र आहे. आणि म्हणून आपल्याला आपल्या ताकदीने, परवा निवडणूक आहे, आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे मित्र. शेवटच्या दिवसामध्ये प्रचार करत असताना मुदखेड वासियांना हात जोडून विनंती करतो, आपलं मतदान फक्त कमळ, कमळ आणि कमळ या कमळावर आपलं मतदान झालं पाहिजे. आणि ताईला, श्रीजा ताईला आपण कमळावर बटन दाबून निवडून द्या, संतू हंबर्डे निवडून द्या आणि या जिल्ह्यामध्ये दाखवून द्या, हम अशोक चव्हाण के साथ में है, है की नाही? आपल्या सर्वांचे धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.